Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मागील हप्त्यात नाशिक शहरातील मुंबई नाका येथील माजी आमदार वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयावर अतिक्रमण विभागाने हातोडा चालवून अतिक्रमित असलेले बांधकाम जमीनदोस्त केले होते. त्यानंतर नाशिक शहराची उच्चभ्रू वस्ती असलेला परिसर म्हणजेच कॉलेज रोड या ठिकाणी देखील हॉटेल्स, दुकाने हे पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त करण्यात आले आहेत. त्यानंतर काल दिनांक 25 2 जुलै रोजी गंगापूर रोडवरील सोमेश्वर येथील प्रसिद्ध बालाजी लॉन्स इथं अतिक्रमणवर हातोडा मारत अतिक्रमण विभागाने कारवाईचा धडाका सुरू ठेवलेला पाहायला मिळाला. या कारवाईत सातपूर विभागीय अधिकारी, अतिक्रमण पथक, बांधकाम इंजिनियर, नगररचना अधिकारी तसेच पोलीस पथक यांच्या उपस्थितीत ही अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली आहे. म्हणून नाशिक शहरातील अतिक्रमित असलेल्या बांधकामधारकांचे चांगलेच धाबे दणाणलेले पाहायला मिळाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.